ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या आध्यात्मिक वैभवाच्या कथा. आज आपण श्री माणिक प्रभू आणि श्री स्वामी समर्थ यांच्या भेटीची कथा ऐकूया. माणिकनगरात प्रभूंच्या दर्शनासाठी राजे रजवाडे, अमीर उमराव, शेठ सावकार जसे येत असत तसे मोठे मोठे साधू संत, बैरागी, संन्यासीही येत असत. महाराष्ट्रातल्या तत्कालीन सिद्धपुरुषांपैकी अक्कलकोटचे स्वामी महाराज, मिरजेचे अण्णाबुवा, कोल्हापूरचे कृष्णास्वामी उर्फ कुंभारस्वामी, देवमामलेदार हे चार प्रमुख महात्मे प्रभूंच्या समकालीन होऊन गेले. प्रभूंकडे बालपणापासूनच अलौकिक सामर्थ्य, दिव्य तेज, असामान्य ज्ञान, कडकडीत वैराग्य होते. अक्कलकोटच्या राजदरबाराचा आणि गावातील लोकांचा माणिकनगराशी विशेष संबंध होता. अक्कलकोटातील माणिकबाग आणि माणिकपेठ ही त्याचीच साक्ष आहे. अक्कलकोटच्या राजांकडून प्रभूंना एक छत्र, अब्दागीर आणि पालखी भेट म्हणून आली होती. प्रभूंनी अक्कलकोटात यावे अशी अक्कलकोटच्या राजांची फार इच्छा होती. तेव्हा प्रभूंनी मी माझ्या संतोषाने पुढे केव्हा तरी नक्की येईन असे सांगितले होते. त्या पालखी, छत्री, अब्दागिरीचा सरंजाम प्रभूंनी शंकराप्पा उदगीर नावाचा एक प्रभुभक्त होता त्याला घेऊन जायला सांगितलं. तो म्हणाला, देवा, हा सरंजाम उचलायला माझ्याकडे माणसं कुठे आहेत? तेव्हा प्रभू त्याला म्हणाले होते, तू घेऊन जा, बाकी सर्व व्यवस्था होईल. त्याने ते प्रसाद म्हणून स्वीकारले. तर पुढे या शंकराप्पाचे सर्व ऐश्वर वाढले. प्रभूंनी त्याला 4 कोसाच्या आतील पाहण्याची दिव्यदृष्टीही दिली होती. आजही त्याचे वंशज सत्पुरुष असून संपन्न स्थितीत आहेत. अक्कलकोटचे रहिवासी महिपती रामचंद्र उर्फ बाबा सबनीस यांना वैराग्य उत्पन्न झाल्यामुळे आपली सरकारी नोकरी सोडून परमार्थ प्राप्तीसाठी ते प्रभू दरबारी येऊन राहिले होते. आपल्याकडे आलेल्या माणसाला प्रभू त्याच्या त्याच्या पिंडानुसार साधन मार्ग देत असत. बाबा सबनीसांची योग्यता प्रभूंना माहीत होती, पण त्यांचे गुरु वेगळे होते, त्यामुळे प्रभू योग्य संधीची वाट पाहत होते.
त्याचवेळी एक परमहंस, अजानुबाहू, उंच, धिप्पाड, अत्यंत विरक्त, दिगंबर अवस्थेतले एक सिद्ध पुरुष माणिकनगरात आले. तेच पुढे अक्कलकोटला गेले, म्हणून त्यांना अक्कलकोटचे स्वामी हे नाव पडले. प्रभू आणि स्वामी 3 दिवस एकांतात होते. त्यावेळी त्यांचे काय बोलणे झाले हे कोणालाही माहीत नाही. एकांत संपल्यावर स्वामी प्रभू दरबारात प्रभूंच्या शेजारी बसल्याचे पाहून लोक चकित झाले. 2 तेजस्वी पुरुष एका ठिकाणी बसले होते. एक संपूर्ण वैभव संपन्न तर दुसरा वैराग्यपूर्ण दिगंबर अवस्थेत. त्यावेळी बाबा सबनीसांना प्रभूंनी आपल्याकडे बोलावून घेतले आणि सांगितले, हे स्वामी तुमच्या गावात येतील आणि तुमच्या मनातला हेतू पूर्ण करतील. हेच तुमचे गुरु आहेत. सबनीसांना प्रभूंच्या बोलण्याचे आश्चर्य वाटले. स्वामींची त्यांची ओळख नव्हती, त्यामुळे ते कशाकरता अक्कलकोटात येतील, यांनाच मी का गुरु करावे वगैरे शंका बाबांच्या मनात येऊन गेल्या. दुसऱ्या दिवशी स्वामींकडे याचा खुलासा करावा म्हणून बाबा गेले तर स्वामी पांघरून घेऊन झोपले होते. तरी स्वामींनी त्यांच्या अंतरीच्या काही खुणा सांगितल्या, तेव्हा बाबांची त्यांच्यावर श्रद्धा बसली. त्यानंतर बाबांना आशीर्वाद देऊन प्रभूंनी त्यांना अक्कलकोटला पाठवून दिले. याचाच अर्थ अक्कलकोटला जाण्यापूर्वी स्वामी काही दिवस प्रभूंच्या सान्निध्यात राहिले होते. बाबा सबनीसास प्रभू बोलती, 2 वर्षांनी ही दत्तमूर्ती तुमच्या अक्कलकोटी निश्चिती जगदहितार्थ प्रगटेल. याचाच अर्थ या दोन विभूतींमध्ये अत्यंत दिव्य असे प्रेम होते. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.